अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. 2023ला निरोप देऊन नवीन वर्षाच्या स्वागतासाठी विविध ठिकाणच्या लोकांनी गेटवे ऑफ इंडिया येथे मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आहे. त्यामुळे या ठिकाणी एकच गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. येत्या वर्षाचं स्वागत करण्यासाठी लोकांमध्ये वेगळीच ऊर्जा दिसते. दरम्यान नागरिकांना सरकारकडून काय अपेक्षित आहे याबद्दल त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतली असता ते म्हणालेत की मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा आंदोलन झालं, त्यामार्फत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. 2024 मध्ये आम्हाला आरक्षण मिळावं. सरकार मराठ्यांचं असून मराठ्यांना आरक्षण मिळत नाही ही चिंतेची बाब आहे.
बापू हरिभाऊ आपसे.
ओके. काका, काय सांगाल, आता 2023 वर्ष काही तासानंतरच संपणार आहे आणि 2024 हे नवं वर्ष उलगडणार आहे.
हा,
सो तुम्ही 2023 मध्ये काय काय गोष्टी केल्यात आणि आता 2024 मध्ये काय काय गोष्टी अपेक्षित आहेत तुमच्या?
2023 मध्ये आता मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी उभा राहून मराठा आरक्षण भेटायला पाहिजे होतं. सरकारला, शिंदे सरकारला आम्ही 30 दिवसाची मुदत मागितली, त्यांना बोनस म्हणून 10 दिवस एक्स्ट्रा दिले, पण त्यांनी काय त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. खरं मराठा आरक्षण फारच सुंदर आरक्षण भेटायलाच पाहिजे. मराठा समाजाचे मुलं खूप शिकले, त्यांना नोकऱ्या भेटत नाही. ओबीसीमधून आम्हाला आरक्षण मिळायला पाहिजे. 2024 मध्ये तरी 100% खात्री आहे बुवा आम्हाला आरक्षण मिळावं.
पण आता
सरकार हे मराठ्याचं सरकार आहे आणि सरकार सगळे आमदार खासदार मराठी जास्त प्रमाणात असून
मराठ्याचे असून पण मराठ्यांना आरक्षण भेटत नाही, ही महत्वाची बाब आहे.
हा.
आपलं नाव काय?
अस्मिता.
तो तुम्हाला काय वाटतं की एकनाथ शिंदेचं काम कसं वाटतं तुम्हाला?
एकनाथ शिंदेचं एकंदरीत बघितलं तर काम चांगलं आहे त्यांचं, वाईट पण नाही बोलता येणार, पण आतापर्यंत नाही भेटलं ते, आता गेल्या काही दिवसात भेटायला पाहिजे होतं, ते 20 तारखेपर्यंत भेटू शकतं असं आम्ही एक खात्री करतो.
सागर निवृत्ती धर्मे.
दादा, आता 2023 हे वर्ष आता सरणार आहे. सो 2024 काही तासातच सुरू सुरू होईल. सो तुम्हाला 2024 मध्ये काय गोष्टी अपेक्षित आहेत?
2024 आता हे सगळ्यांनाच चांगलं गेलं पाहिजे वर्ष. आणि प्लस पॉईंट म्हणजे जे जरांगे पाटील जे उपोषण करतायत त्यांना मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे आणि महागाई कमी झाली पाहिजे आणि ह्यांचं सरकार एकाच मतावरती स्थिर राहिलं पाहिजे. हे काही जे सारखं बदलतात सरकार, हे ह्या सरकारमध्ये गेले, ते त्या सरकारमध्ये गेले, तर यांचं सगळ्यांचे एकमत होऊन एकच सरकार व्हायला पाहिजे आणि बाकी सगळ्यांना वर्ष सुखाचं जायला पाहिजे बस.
आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, सो त्यांचं ते मुख्यमंत्री चं म्हणजे काम कसं वाटतं तुम्हाला त्यांचं?
तसं बघायला गेलं तर त्यांचं काम तसं चांगलंच आहे, पण आम्ही अजून अनुभव घेतलेला नाही, आम्ही समक्ष बघितलेलं नाही, कारण की ह्यांचं सरकार 6 महिन्यालाच बदलतं, त्याच्यामुळे आपल्याला पण काही सांगता येणार नाही.
आपण जेवढं बघतो तेवढं बोलतो, आपल्या समोर काय अजून तर काम घडलेलं नाही. तेवढं जे मध्यंतरी खालापूरजवळ जे डोंगर कोसळला तिथेच एकदा काम दिसून आलं त्यांचं, बाकी काही काम दिसलेलं नाही आपल्याला.
आता म्हणजे आता तुमची काय प्लॅनिंग आहे 2024? तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कसं हे करा आता 2023 मध्ये ज्या गोष्टी राहिल्या असतील, म्हणजे 2024 तुम्ही म्हणजे 2024 मध्ये तुम्ही काय काम करणार?
2023 मध्ये जे काय आपल्या चेंज झालं नाही ते आता 2024 ला आपण करायचा प्रयत्न करणार आहे. आणि प्लस पॉईंट म्हणजे जे मागचे मागचे जुने दिवस गेले ते विसरून आता नवीन नवीन वर्षाला आणि नवीन दिवसाला सुरुवात करणार आहे उद्यापासून.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.